जनसेवक महादेव कोगनुरे शेतकऱ्यांच्या बांधावर पीक नुकसान भरपाई मिळवून देण्याचे दिले आश्वासन. गेल्या आठवडाभरापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत पाऊस पडत आहे. या भागात कधी दमदार पाऊस तर कधी ढगफुटी सदृश सारखा पाऊस होत असल्याने या भागातील बहुसंख्य खरीप पिके सध्या पाण्यात उभा टाकल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. म्हणून आज एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे जनसेवक महादेव कोगनुरे यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी एम के फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सतत पडणाऱ्या पावसामुळे सध्या खरीप पिके धोक्यात आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशावेळी महादेव कोगनुरे यांनी आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून हळहळ व्यक्त केली. यावेळी पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारी दरबारी मांडून भरपाई मिळवून देणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त करताना दिसून आले. याप्रसंगी या भागातील बहुसंख्य शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतकरी बांधवांना वर्षभर शेतात कबाडकष्ट करावे लागते, परंतु दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे जनसेवक महादेव कोगनुरे यांनी सांगितले.